कोपरगाव तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या धोत्रे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच प्रदीप चव्हाण यांना जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांनी मोठा दिलासा दिला आहे. चव्हाण यांचे सरपंचपद रद्द करण्यात यावं याबाबत सय्यद तालिब महम्मद, गोरख ज्ञानदेव जामदार, विजय चांगदेव काटे, संजय विठ्ठलराव चव्हाण आणि गणेश चंद्रभान घाटे सर्व राहणार धोत्रे यांनी तक्रार अर्ज दाखल केला होता. मौजे धोत्रे या ग्रामपंचायतीच्या सन दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस कालावधीकरता घेण्यात आलेल्या निवडणुकीत प्रदीप विठ्ठलराव चव्हाण हे ग्रामपंचायत सरपंच म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी शासनाच्या मालकीच्या जागेत अतिक्रमण केल्याचा आरोप संबंधित तक्रारदारांनी केला होता. प्रदीप चव्हाण यांचे धोत्रे ग्रामपंचायतीचे सदस्यत्व आणि सरपंचपद अपात्र करण्यात यावं याकरता अर्जदारांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम चौदा एक ज तीन प्रमाणे विवाद अर्ज कार्यालयामध्ये दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी दाखल केला होता. तसेच धोत्रे येथील ग्रामपंचायत सरपंच सामनेवाले नंबर एक यांनी निवडणूक नामनिर्देशन पत्र भरताना त्यात स्वतःची स्थावर आणि जंगम मालमत्तेबाबत चुकीची आणि खोटी माहिती नमूद केली आहे. तसेच ग्रामपंचायत सरपंच प्रदीप चव्हाण यांनी गट नंबर दोनशे अडतीस ऑब्लिक दोन आणि दोनशे शेहेचाळीस पैकी शून्य पूर्णांक अकरा आर क्षेत्रात अतिक्रमण करून राहत असल्यानं तसेच शासनाची दिशाभूल आणि फसवणूक करून स्वतःचा गैरमार्गाने आर्थिक फायदा करून घेतला असल्यानं प्रदीप चव्हाण यांचे ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचपद रद्द करण्यात यावं असं ग्रामपंचायत विवाद अर्ज दाखल करण्यात आला होता. याबाबत खरेदी खतामध्ये सदरचं क्षेत्र हे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना हस्तांतरित केल्याचे आणि ताबा दिल्याचे अभिलेखावरून दिसते. त्याअर्थी सदरची मिळकत ही ग्रामपंचायत अथवा शासनाच्या मालकीची नसून त्यांची वैयक्तिक मालकीची होती आणि खरेदीनं दिलेले क्षेत्र दोन पूर्णांक अकरा हेक्टर आर हे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्या मालकीचे आहे. याचबरोबर धोत्रे येथे प्रत्यक्ष मोका पाहणी पंचनामा केला असता वरीलप्रमाणे बाब आढळून आली आहे. मौजे धोत्रे तालुका कोपरगाव ग्रामपंचायत गावठण हद्दीमध्ये अभिलेख नमुना नंबर आठ तपासणी केली असता गावठण हद्दीतील शासकीय मालकीच्या जागेतील देखील प्रदीप विठ्ठलराव चव्हाण यांनी कोणतेही अतिक्रमण केलं नाही असा अहवाल सादर केला. यावर जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्यासमोर कामकाज चालून जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी अर्जदारांचा अर्ज नामंजूर केला असल्याचे आदेश देण्यात आले. सदरचा आदेश मिळताच लोकनियुक्त सरपंच प्रदीप चव्हाण आणि त्यांच्या समर्थकांनी फटाक्याची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करीत जल्लोष साजरा केला. याप्रसंगी सरपंच प्रदीप चव्हाण आणि ग्रामपंचायत सदस्य भगवान चव्हाण, किरण चव्हाण यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज माझ्या विरोधात आज माझ्या विरोधात कलेक्टर अहिल्यानगर इथे जे कार्यसम्राट आमदार आहे, जे स्वतःला समजतात, त्यांचे जे कार्यकर्ते गावातले स्वतःला काहीतरी समजतात, यांनी जी माझ्या विरोधात याचिका खोटी नाटी दाखल केली होती, तर समृद्धी महामार्गामध्ये यांनी मोबदला मिळवला आणि खोटा नाटा मोबदला मिळवला. म्हणजे माझ्या विरोधात म्हणजे मला जो मोबदला मिळालेला आहे तो डेप्युटी कलेक्टरच्या सहीने, शिर्डी यांच्या सहीने मिळालेला आहे. तेव्हा यांनी माझा विरोधात याचिका म्हणजे ती डेप्युटी कलेक्टरच्या विरोधातच याचिका दाखल केली. कलेक्टरनी ती याचिका हातात सुद्धा घेतली नाही, ती फेटाळून लावली. कारण कलेक्टर साहेबाला सुद्धा समजून आलं की हे गावगुंड आहे, यांना गावातली जी प्रगती चाललेली हे सहन होईना. गेल्या दीड वर्षामध्ये प्रत्येक जण गावातला गोरगरीब म्हणतो जे वीस वर्षात कामं झाले नाही ते मी केलेले आणि माझ्या कार्याची पावती मला मिळाली. मला दीड वर्षात तीन पुरस्कार मिळाले आणि याची दखल पंचायत समितीने घेतली. आर आर आबा स्मार्ट ग्राम पुरस्कारमध्ये आम्हाला आमचं गाव बसलं, ती कमिटी पाहणी करून येऊ गेली आणि शंभर टक्के आम्हाला दहा लाखाचा पुरस्कार मिळणार आहे. हे सगळं समोरच्यांना पा देखवेना. तेव्हा आम आमदार साहेबांना माझं विनंती, तुम्ही युतीचे आमदार आहात, आम्ही तुमच्यासाठी आमचे विवेक भैया कोल्हे यांच्या आदेशानुसार घरोघरी तुम्हाला मत मागत हिंडलो, तुम्ही तुमची किंमत घालून घेऊ नका. असं जर तुम्ही ह्या गावातले जे तुमचे आका आहे त्यांचं जर त्यांना जर पाठबळ दिलं, त्यांना नगरला जायला केसेस दाखल करायला वकील दिला, गाडी दिली, तर भविष्यात या पंचकृषीमध्ये तुम्हाला मतदानाला मुकावं लागेल. तेव्हा असे तुम्ही यांच्या लात मारून यांना हुसकून द्या, कारण यांचं जो यांच्या ताब्यात जे जिनिंग दिली त्या जिनिंगचा जो गैरवापर यांनी चालवलेला आहे, इथं जे कामगार आहे ते कामगार तिथं पगार घेते आणि इकडे यांच्या घरी शेण काढीत्या, इथं उसाला पाणी भरत्या. तेव्हा मला परत एकदा त्यांना विनंती आहे का तुम्ही माझं येऊन कार्य बघा. तुम्ही काय त्याच्या आमदार नाही, त्याच्या घरी येऊन धोत्रात आले म्हणजे त्याच्या घरी आता तुम्हाला गावाने मतदान केलेलं आहे पुऱ्या न भूतो न भविष्यात एवढं त्यांना मतदान केलेलं आहे. तेव्हा तुम्हाला इथून पुढे धोत्रे द्यायचं असेल तर डायरेक्ट ग्रामपंचायत पुढे या, आम्ही तुमचं स्वागत करू. आणि इथं येऊन गोरगरिबाच्या गावाच्या काय समस्या तुम्ही त्या ऐकून घ्या, हीच मला त्यांना विनंती आहे. आणि गावातले जे गावगुंड आहेत यांचं माझी स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे का तुमचं इथून पुढं गावामध्ये काही धकणार नाही. तुमचं भाषा गुंडाळलेलं आहे, तुमचे जे आतापर्यंत तुमचे प्रपंच चालले होते इथून पुढं बंद म्हणजे बंद.
आज धोत्रे गावचे सरपंच, लोकनियुक्त सरपंच यांचा हा विजय असून हा विजय यांचा एकट्याचा नसून यांच्या कामाचा विजय आहे. त्याच्याबद्दल जो कलेक्टर साहेबांनी जी निविदा दिली होती विरोधकांनी, ती फेटाळल्याबद्दल आम्ही प्रशासनाचे सुद्धा आभारी आहोत. ते हा प्रशासनाचा विजय असून गोरगरिबांचा जनतेचा सुद्धा विजय. गोरगरीब जनतेला प्रदीप भाऊ चव्हाण हेच सरपंच लागतात, त्याच्यामुळे गावाचा विकास चालू आहे. अजून भविष्यात सुद्धा फार विकास करायचा आहे, पण काही ठराविक विरोधक त्यांच्या पाठीमागं, माझ्या पाठीमागं नसताना लागलेले आहे. तरी त्यांनी गोरगरीब जनतेचा तरी विचार करा. आम्ही जाऊ दे, आम्ही राजकारणी समजा, आमच्या मागं लागले हरकत नाही, पण याच्यामुळं गोरगरीब जनता कामाला मुकल, त्यांनी हा तरी विचार करावा, एवढं बोलून मी माझे.
सरपंच प्रदीप भाऊ चव्हाण यांचं काम अतिशय उत्कृष्ट आहे आणि सर्वात महत्त्वाचं विरोधक यांना पराजय पचत नाही आणि पराजय झाल्यानंतर त्यांना काय करून काय नाही असं वाटतं आणि त्यानुसार त्यांनी ते कारस्थान करून ते लावलं होतं भांडण. परंतु सत्याचा कधी बी विजयच होतो आणि सत्याचा विजय झाला.
यावेळी धोत्रे ग्रामपंचायतीचे उपसरपंच भाऊसाहेब गागरे, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र जामदार, नामदेव चव्हाण, किरण चव्हाण, अरुण साळुंके, जयवंत शिंदे, प्रवीण चव्हाण, प्रवीण जामदार, राहुल गागरे, शेषराव शिंदे, विजय जामदार, उत्तम शिंदे, संजय अण्णासाहेब जामदार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.